नमस्कार.
नमस्कार.
काय विषय?
काय नाही, मेथी काढायला आलता आज.
कुठं आलता?
टाकळीला आलता.
कशी चांगली उपटायली का जड जाईल?
जड झाली.
थोडं खळं लागे हो, खोडू नका, नीट काढा.
बरं बरं दादा.
शेतकरीच असते.
बरं बरं, त्यांचं बघा.
दिसायला आम्हाला सगळ्याच.
ओके.
त्या कुशीने काढा.
ओके दादा.
काम सोळा सोळा कॅरेट येईल त्या परदेशने काढा आणि जावा गाडीमध्ये बघून बसा.
हो हो.
फुलाचं झाड कसलं भारी आलं बाबा मध्येच. बोला शेठ, झालं का ओके?
ओके ओके, बास.
जिरली?
जिरली.
चालतंय.
उद्यापासून नको यायचं.
नाही का? चालतंय मग, काय काय विषय नाही. ओके, मेथी आहे, बघून घ्या एकदा.
आम्हाला वाटलं कोथिंबीर असेल. आला मेथीमध्ये जिरली.
कोथिंबीर उरकते उरकते हा?
लय.
आणि उरकत नाही.
ही जड जाते हो.
बाबा, साईडला विहीर असा दाखवतो तुम्हाला विहीर. हो का विहीर, कसला आहे पाणी खतरनाक. आणि इकडे मेथी सगळे काढायला लागले. चला आता कॅरेट भरता मित्रांनो.